Welcome to our channel. आज इथे मी मुरमुऱ्याचा एकदम साधा सिंपल असा चिवडा करून दाखवणार आहे. घरात आपल्या सणासुदीमुळे गोडधोड होतच असतं, पण मुलांना फक्त गोडच आवडत नाही. तर इथे बघा, मी चिवडा करण्यासाठी कढीपत्ता आणि मिर मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेतलेली आहे. भरपूर साऱ्या मिरच्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि पॅनमध्ये मी धने, जिरे, थोडेसे मिरे, दोन चार लवंगा आणि थोडासा कढीपत्ता भाजून घेतलेला आहे, जो की मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आधीच मी त्यामध्ये चवीपुरती साखर देखील टाकून घेतलेली आहे. तर माझ्या मुलांना लेमन फ्लेवरचा चिवडा इथे खायचा होता, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे आणि इथे भरपूर सारं असं लिंबूसत्व मी टाकून घेणार आहे. जवळजवळ पाऊण चमचा एवढं मी लिंबूसत्व इथे ॲड करणार आहे. एवढं घेतलं आहे मी, पण एवढं घालणार नाही आहे, थोडंसं ठेवलेलं आहे. तर हे सगळं मी मिक्सरला छान फाईन पावडर करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे सर्व मसाले टाकून मिक्सरला काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मुरमुरे देखील मी चाळून स्वच्छ निवडून ठेवलेले आहेत. पंढरपुरी मुरमुरे आहेत हे आणि माझा मसाला देखील तयार झालेला आहे. तर इथे बघा, मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तेल तापल्यावर मी इथे मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की इथे थोडेसे जिरे देखील मी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी बडीसोप देखील ॲड करू शकतात. त्यानंतर इथे मी हिंग टाकला आहे. हिंग चांगल्या पद्धतीने तळला गेला की नंतर मी इथे ज्या आपण हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या इथे टाकणार आहे. फक्त हिरव्या मिरच्याच आपल्याला टाकायच्या आहेत, त्यामुळे हिरव्या मिरच्यांमध्ये थोडंसुद्धा मॉइश्चर राहता कामा नये. या मंद गॅसवर चांगल्या आपल्याला इथे या तेलामध्ये फोडणीच्या तळून घ्यायच्या आहेत आणि अर्ध्या तळणं झाल्यानंतर मी इथे शेंगदाणे टाकून घेतले, म्हणजे मिरच्या तळल्या जातील आणि त्याबरोबर शेंगदाणे देखील छान खरपूस तळल्या जातील. त्यामुळे मी शेंगदाणे आणि मिरच्यासोबतच आता इथे व्यवस्थित मीडियम गॅसवरती चांगल्या पद्धतीने परतवून घेणार आहे. मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आणि शेंगदाणेही चांगले तळल्या गेले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला इथे हे हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मिरच्या देखील आता चांगल्या तळलेल्या आहेत. तर इथे मी भरपूर सारा कढीपत्ता टाकणार आहे. खोबरं इथे मी वापरलं नाही आहे आज, कारण घरातल्या घरातच इथे सिंपल असा पद्धतीचा चिवडा करणार होते. आणि डाळवं मी एकच मिनिटासाठी तेलात परतणार आहे. जास्त वेळ परतलं की ते कडक होतं आणि मग खाताना चांगलं लागत नाही. तर त्यानंतर इथे मी हळद टाकणार आहे. लाल तिखट इथे मी ॲड करणार नाही आहे, कारण एकदम सिंपल हळदीचा फक्त लेमन फ्लेवरचा मी इथे चिवडा तयार करणार आहे. तर जर तुम्हाला लिंबू सत्व घालायचं नसेल तर तुम्ही इथे फोडणीमध्ये एक लिंबू पूर्ण पिळून घेऊ शकतात आणि फोडणीमध्ये छान मग त्याचा लेमन फ्लेवर तयार होतो. तर अशा पद्धतीने बघा, मी जे स्वच्छ करून घेतलेले पंढरपुरी मुरमुरे होते ते इथे मी थोडे थोडे करून घालून घेतलेले आहे. व्यवस्थित चाळणीने चाळून घोळून घोळून वरचे चांगले घेतलेले आहेत आणि खराब जे आहेत ते टाकून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे मुरमुरे या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. पातेलं मला थोडंसं इथे लहान पडलेलं आहे, पण मोठं पातेलं पोटमाळ्यावर होतं आणि काढायचा कंटाळा आला होता, त्यामुळे मी ह्याच पातेल्यामध्ये थोडं थोडं करून हलवणार आहे बघा. तर आता इथे फोडणी खालीवर करून घ्यायच्या आधी मी इथे सर्व जो मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर मग मी झाऱ्याच्या साह्याने व्यवस्थित याला खालून वर वरून खाली अशी चांगली फोडणी लावून घेणार आहे पूर्ण मुरमुऱ्यांना. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. चिवडा सगळ्यांच्याच घरी होतो आणि प्रत्येकाच्या घरची काही ना काही वेगळी पद्धत असते. तर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझ्या पद्धतीची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील ही तुम्ही शेअर करू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी इथे खालून वर वरतून खाली अशा पद्धतीने हलवून घेणार आहे. आणि एकदम तेल घालायचं नाही आहे चिवड्याला, जर आपल्याला लागेल तसं वरतून आपण फोडणी करून घालून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने बघा मी खाली उतरवून घेतलं होतं पातेलं आणि परत एकदा व्यवस्थित परतवून घेतलं. तर मला इथे हळद आणि तेल कमी वाटतंय म्हणून मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये हळद टाकून पुन्हा फोडणी टाकून घेतली. यावर पुन्हा मी व्यवस्थित हे एकजीव करून घेणार आहे. तर व्यवस्थित हळद सगळ्या मुरमुऱ्यांना लागली पाहिजे अशा पद्धतीने हलवायचं आहे आपल्याला. तर मी परत इथे एकदा गॅसवरून पातेलं खाली उतरवून घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने मी ते खाली इथे मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्हाला मी दाखवते असं मिक्स करताना, पण इथे मला व्यवस्थित मिक्स करता येत नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा मी खाली घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि दोन बॅचेसमध्ये आता हा मी मुरमुऱ्याचा चिवडा पातेल्यामध्ये व्यवस्थित चांगला भाजून घेणार आहे. म्हणजे आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, मुरमुरे थोडे सरदाळलेले असतील किंवा थोडे चिवट असतील तर ते अशा पद्धतीने पातेल्यात तुम्ही व्यवस्थित मीडियम गॅसवरती चांगल्या पद्धतीने गरम पातेल्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत. त्यामुळे छान कुरकुरीत असा तुमचा चिवडा तयार होईल. आणि इथे मी दोन बॅचमध्ये हे मुरमुरे व्यवस्थित हलवून घेणार आहे. तर इथे मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दुसरी बॅच जेव्हा मी पुन्हा पातेल्यात गरम करणार आहे त्यावेळेस पुन्हा त्यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा एक पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर मी हा चिवडा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे आणि छान कुरकुरीत तयार झालेला आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. तर इथे बघा मी दुसरी बॅच इथे टाकून घेणार आहे आणि ती देखील व्यवस्थित अशी परतवून घेणार आहे. यामध्ये मी खोबरं घातलेलं नाही, तुम्हाला जर घालायचं असेल तर घालू शकता, सुकामेवा देखील तुम्ही घालू शकतात. तर मी फक्त एकदम साधा सिंपल असा चिवडा केलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने करून बघा. गौरी गणपतीच्या सणाला गोडधोड तर असतंच, पण त्यासोबत मुलांना थोडंसं तिखट, चमचमीत, साधं किंवा थोडंसं खारं असा खाऊ लागतो, त्यामुळे मी हा चिवडा करून ठेवलेला आहे. तर तुम्हाला जर माझ्या पद्धतीने करायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते देखील सांगा. Thank you, धन्यवाद.